नमस्कार मंडळी, मुंबईत आणि महाराष्ट्रात गुलाबी थंडीची चाहूल लागलेली आहे. आज तारीख आहे सतरा नोव्हेंबर आणि महाराष्ट्रात फक्त गुलाबीची थंडी नव्हे तर येणाऱ्या बदलणाऱ्या किंवा आत्ताच असलेलं सरकार पुन्हा जागेवर स्थापित होतं आहे का या निवडणुकीची चुरससुद्धा चालू आहे. तेव्हा आपण आज उपस्थित आहोत मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानामध्ये, छत्रपती शिवाजी पार्क मैदानामध्ये. आपल्याला पाठीमागे आपण माझ्या पाहू शकता की आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी आहे. आज तारीख आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बाळासाहेबांचं निधन आजच्याच दिवशी झालं होतं आणि आपण सर्वांना लक्षात आहे की या शिवाजी पार्कच्या सभा आणि बाळासाहेब हे एक अतूट नातं होतं. आज त्याच शिवाजी पार्कवरती आपली भेट होते. शिवाय आज या मैदानावरती आपण पाहू शकता छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा जो आहे त्या अश्वारूढ पुतळ्याच्या माध्यमातून त्या बाजूला असलेल्या उद्यान गणेशाला स्मरून या माहीमच्या खेळपट्टीवरती पुढचा आमदार म्हणून कोण खेळणार हा आता खरा प्रश्न आहे. तीन चुरशीचे उमेदवार आपल्या माहीम विधानसभेमध्ये आपली नशिबं आजमावत आहेत आणि त्यामध्ये आहेत महेश सावंत. आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार महेश सावंत यांच्याशी संवाद साधणार आहोत. चला तर जाऊया. आज आपण महेश सावंत यांच्याशी या माहीम विभागातील निवडणुकीसंदर्भात चर्चा करतो आहोत. महेशजी, आपलं मनापासून स्वागत. निवडणूक घोषित झालेली आहे आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपण या माहीमच्या खेळपट्टीवरती एक उमेदवार म्हणून उतरले असताना तुमचं नाव घोषित होण्यापूर्वी किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा उमेदवार देतो की नाही हे ठरण्यापूर्वीच दोन मातब्बर उमेदवारांच्या उमेदवाऱ्या निश्चित झाल्या होत्या आणि जो काही मागच्या काळामध्ये घटनाक्रम झाला शिवसेनेमध्ये त्यानंतर आपल्यावरती विभाग प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. विभाग प्रमुख म्हणून आपल्याला जेव्हा जबाबदारी देण्यात आली त्यानंतर आपण पुढल्या टप्प्यामध्ये जेव्हा या विभागाची जबाबदारी सांभाळलीत आणि पुढे जाऊन आपल्याला थेट आमदार म्हणून तिकीट मिळाली, तर आता ह्या मनातल्या भावना काय आहेत की ह्या दोन मोठ्या खेळाडूंसमोर आपल्याला खेळायचं आहे, काय स्ट्रॅटेजिकली आपण युगत लावलेली?
एकतर उद्धव साहेबांनी ह्या दोन मातब्बार जे उमेदवार आहे यांच्यासमोर एक सर्वसामान्य मुलगा आहे जो शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क यामध्ये नेहमी सातत्याने सकाळी सात ते नऊ या दरम्यान इथे वॉर्मअप, व्यायाम हे सगळा प्रकार करतो आणि जनमानसात असलेला उमेदवार त्यांनी दिलेला आहे. कारण शिवसेनाचा जन्म या दादरमध्ये झालेला होता. म्हणजे या ठिकाणी शिवसेना उमेदवार देणारच होती हे माहिती होतं, परंतु जे काही सध्या त्यावेळीचं वातावरण होता की ते सारखे सारखे बोलत होते की वरळीला आम्ही दिला नाही, वरळीला आम्ही आदित्य साहेबांच्या समोर दिला नाही, दिला नाही, असं एक कॉमन वाक्य त्यांचा चाललेला होता. परंतु मला खात्री होती की हा दादर विभाग आहे, ह्या दादर विभागामध्ये शिवसेनेचा जन्म झाला आहे, तिथे शिवसेना उमेदवार देणार हे मला माहिती होतं. आणि ज्या काळात शिवसेनेवरती जो आघात झाला आणि त्या आघातानंतर जी काही मला जबाबदारी दिली, ह्या दोन ते अडीच वर्षामध्ये मी स्वस्थ बसलो नाही, एका जागेवर बसलो नाही. ते कंटिन्यू मी दादर असू दे, वडाळा असू दे, माहीम असू दे, प्रभादेवी असू दे किंवा धारावी असू दे, प्रत्येक विभागामध्ये शिवसेना ही जिवंत ठेवली. आणि कुठल्याही शिवसैनिकाला ह्या जे कोण फुटून गेलेले आमदार आहेत त्यांच्याकडे पाठवला नाही आणि शिवसेना अभद्य राहिली. आणि जी काही मधले इलेक्शन झाल्या, तीन इलेक्शन झाल्या, पदवीधर झाल्या, सिनेट झाले आणि खासदारकीचे इलेक्शन, त्या सर्व निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विजयी पथावरती होते.
आपण या प्रभादेवीचा विचार केला, माहीमचा विचार केला तर वेगवेगळ्या समाजाची लोकं आहेत. म्हणजे फिशरमन कॉलनी जो एरिया आहे तिथे त्या एरियामध्ये आपण जर पाहिलं तर तिकडे मच्छीमार लोकं आहेत. हा मधला जो पट्टा आहे इथे ब्राह्मणी समाज आहे. त्यानंतर जर थोडंसं पुढे गेलं तर तिथे भंडारी, आगरी असा समाज या प्रभादेवी विभागात आहे. तर अशा वेगवेगळ्या समाजानं व्याप्त असा हा विभाग असल्या कारणाने प्रत्येक राजकीय नेते हे साठी काही ना काहीतरी समाज म्हणून करणार आहेत. तुमच्या अशा काय कमिटमेंट्स आहेत?
मला बहुतांश समाजाचा पाठिंबा आहे. काल <coughs> काल क्षत्रिय सूर्यवंशी समाज यांनी पाठिंबा दर्शवला, त्या दिवशी देवेंद्र समाज यांनी पाठिंबा दर्शवला, भंडारी समाजाचा पाठिंबा आहे, त्यानंतर तेलुगू जे आमच्याकडे प आहेत त्यांनी पाठिंबा दर्शवला, त्यानंतर कॅथलिक समाजाने तर ओरिजिनल मला सगळेच कॅथलिक लोक स पाठिंबा समज, मच्छीमार कॉलनीमधल्या कोळी समाजांचा मला पाठिंबा, हे बहुतेक. आणि मराठा समाज, मी स्वतः मराठा समाजाचा असल्यामुळे मराठा समाजाचा पाठिंबासुद्धा मला आहे. हे सगळं. आणि मी कधी आयुष्यात जे काही कामं केलेत आजपर्यंत, जे पंचवीस तीस वर्ष मी या समाजामध्ये वागडत आहे, समाजाशी काही तळागाळाच्या लोकांची मी सेवा करत आहे, यामध्ये मी कधी जातपात बघितला नाही. जो गरज असेल त्या व्यक्तीला मी मग रात्र असू दे, दिवस असू दे किंवा दुपार असू दे, मी कधी बघितला नाही. त्यांनी मला फोन केल्यानंतर मी त्वरित त्या ठिकाणी जाऊन ते काय त्यांच्या समस्या, मग पोलीस स्टेशन असेल, सरकारी काम असेल, हॉस्पिटल असेल किंवा अशा अशा विविध का कामं असतात. म्हणजे तुम्हाला खरं सांगू ना, डेथ सर्टिफिकेट जरी लागत असेल एखाद्याला तरी ते मला फोन करतात. म्हणजे विचार करा मी त्या लोकांशी किती जडणघडण आहे माझ्याकडे. एखादी ड्रेनेज लाईन कोणाची भरली असेल आणि कोण लक्ष देत नसेल तर तिथेसुद्धा मला ते फोन करतात. असे त्यांच्या स कुठलीही नागरी समस्या असली तर त्या समस्येसाठी मला फोन करत असतात. म्हणून मला ते एक जनतेची नाळ जोडली असं मी म्हणतोय, ते क जनतेच्या नाळ जोडली आहे. हा प्रकार मला झाल्यामुळे मला कुठला त्रास झाला नाही विभाग प्रमुख पद घेतल्यानंतर की शिवसेनेमधले मातब्बार गेले, पैसा घेऊन गेले, शिवसेनेमध्ये कमवून गेले, परंतु आम्ही निष्ठावंत शिवसैनिक त्यांना निष्ठेच्या रूपाने त्या टक्कर देत राहिलो.
अ, निष्ठेचा तर विषय नक्कीच आहे. आणि अ, मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ पाहिला आणि त्यामध्ये तुम्ही फिटनेस प्रॅक्टिस करत होतात, मला वाटतं इकडेच पाठी. तर अ, म- मोदी आणि राहुल गांधी यांचा टकरावसुद्धा आम्ही स्क्रीनवरती नेहमी बघत असतो न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आणि त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे अ, समुद्रामध्ये कधीतरी राहुल गांधी उडी मारतात आणि मग मोदींना सुद्धा तळाशी जाऊन अ, काहीतरी मी सुद्धा तितकाच कॅपेबल आहे असं दाखवायची गरज पडते. तर तुम्ही असं कुठेतरी दोन्ही अपोनंटना एक चॅलेंज दाखवण्यासाठी अ, अ, जो व्यायाम प्रकार वगैरे जो काय होता तो दाखवलात का तुम्ही तुमचा फिटनेस दाखवत होतात त्या निमित्तानं?
मी ते तीनशे पासष्ट दिवस शिवाजी पार्कला आम्ही फिटनेस करतो. आमचा तो ग्रुप आहे फिटनेस ग्रुप. त्यानंतर ओपन जिममध्ये आम्ही व्यायाम करतो, इथे राऊंड मारतो, दोन राऊंड मारतो. सकाळी मी म्हटलं ना, सकाळी सात ते नऊ हे दोन तास मी स्वतःला फिटनेस, सात साडेसातला येतो ते नऊ वाजेपर्यंत हे माझे मी स्वतःला फिटनेससाठी ते ठेवलेले आहेत. त्यामुळे मी आता एवढा घरोघरी फिरतो आहे, जवळजवळ भिंगरीसारखा फिरतो आहे. सकाळी आठ नऊ वाजल्यापासून फिरतो तर रात्री दोन अडीच वाजेपर्यंत फिरतो. परंतु मला कुठल्याच प्रकारचा त्रास झाला नाही, पाय दुखले ना. बाकीच्या उमेदवार घरोघरी फिरले नाहीत, मी घरोघरी फिरलो आहे, घरोघरी जनतेचा आशीर्वाद घेतला आहे. लोक तेच म्हणतात की तुम्हाला एवढ्या दोन दोन चार चार माळे मी चढलो आहे, त्याचा जरासुद्धा मला त्रास झाला नाही. त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी मार्ग, शिवाजी पार्कातली ओपन जिम आणि तिकडचं वॉर्मअप रनिंग हे सगळ्या गोष्टी आहेत.
म्हणजे अ, महेश सावंत आपल्याला एकंदरीत ह्या गोष्टीतून हेही सांगताय की तुमचा आमदार हा तुमचं काम करण्यासाठी परफेक्टली फिट आहे आणि दुसरी गोष्ट सकाळपासून तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि म्हणून हा आमदार तुमच्यासाठी कामगिरीसुद्धा तितकीच दमदार करणार आहे. महेशजी, अ, तुम्ही उमेदवारी म्हणजे तुमची अ, पूर्ण महाराष्ट्र तुमच्या उमेदवारीकडे लक्ष ठेवून आहे, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथे ठाकरे विरुद्ध ठाकरे म्हणून सुद्धा अ, घेतलं जात आहे, शिंदे विरुद्ध ठाकरे म्हणून सुद्धा घेतलं जात आहे आणि दोन्हीकडनं तुम्हाला खिंड लढवत असताना तुमच्याकडे अ, अ, एकच महत्त्वाची गोष्ट आहे, अतिसामान्यातला सामान्य चेहरा. म्हणजे आत्तासुद्धा अ, सुषमा अंधारेंची सभा झाली तर सुषमा अंधारे म्हणाल्या की शिवसेना हे सामान्य नेतृत्वाला नेतृत्व म्हणून एक संधी देत असतं. तर या ठाकरे विरुद्ध ठाकरे किंवा शिंदे विरुद्ध ठाकरे या लढाईला तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
बघा, लढाई लढाईच असते. मग समोर लढाईमध्ये समोर भाऊबंदकी बघत नाही. एकदा लढाई सुरू झाली की ते समोर कोण आहे हा चित्र बघत नाही. मला तो लढाई ती जिंकावी ह्या ईर्ष्येने जो तो लढत असतो. त्यामुळे मी पण सुद्धा समोर कोण मातब्बर आहे किंवा कोण तुम्ही जे काय म्हणताय त्याप्रमाणे मी त्यांच्याकडे बघत नाही. मी एक लोकांचं प्रतिनिधित्व करण्याची मला स सेवा करायची आहे. मला जो माझा ध्येय आहे, आयुष्यभर माझा ध्येय हेच आहे की सार्वजनिक क्षेत्रामध्ये जेवढा मला काही लोकांना देता येईल किंवा लोकांची सेवा करता येईल त्यात मी माझा धन्यता मानतो आणि त्यामध्ये मी माझा देव शोधतो. भले देव आम्ही सकाळी उठल्यानंतर देवाची प्रार्थना करतो, सगळं करतो, परंतु खरं देव ही जनमानसातली सेवा आहे, त्यामध्ये देव मिळतो मला.
आणि सामान्यांची सेवा करणं हाच माझा देव आहे असं आज महेश सावंत आपल्याला सांगतायत. एक थोडासा ट्रिकी किंवा थोडासा फिल्मी प्रश्न विचारावा असा वाटतोय. म्हणजे तुमच्या समोरचे जे उमेदवार आहेत ते उद्या म्हणतील, जो दिवारमधला जसा डायलॉग आहे, मेरे पास घर है, गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है, असं तुम्हाला जर प्रश्न विचारला म्हणजे निश्चित ते आर्थिकदृष्ट्या सुद्धा तुमच्यापेक्षा ताकदीने आहेत. मला थोडक्यात जो ओरिजिनल प्रश्न विचारायचा आहे तर त्यांची त्यांच्याकडे कुणाकडे सत्ता आहे तर कुणाकडे अर्थसत्ता आहे, तुमच्याकडे काय?
माझ्याकडे ओरिजिनल बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, माझ्याबरोबर उद्धव साहेब आहेत, माझ्याबरोबर आदित्य साहेब आहे आणि माझ्याबरोबर असंख्य शिवसैनिक आहेत जे निष्ठेने बाळासाहेबांची निष्ठा त्यांच्यावरती आहे आणि त्यांची निष्ठा बाळासाहेबांवरती आहे. असे असंख्य शिवसैनिक आहेत, माझे हितचिंतक आहेत, ज्यांचा बाळा कधी ते शाखेत आले नाही परंतु त्यांना बाळासाहेबांबद्दल आदर होता. असे असंख्य निष्ठावंत माझ्याबरोबर माझ्याकडे आहेत. जसं दिवारमध्ये म्हटलं मेरे पास सिर्फ माँ आहे, तसे माझ्याकडे निष्ठावंत सगळे कार्यकर्ते आहेत.
नक्कीच. आणि आपण बघतो की सूर्यापासून अनेक ग्रह निर्माण होतात, म्हणजे सूर्य सूर्यापासून ग्रह तारे निर्माण होतात, त्याचे जे काही बिंदू पडतात, थंड होतात कालांतराने. तशीच ही शिवसेना आहे. शिवसेनासुद्धा एक सूर्य आहे, तो सातत्यानं तेवत राहिलेला आहे. त्यातनं जे काही बाहेर गेले त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, पण ते शेवटी ग्रह झाले, त्यांना तारे कधीच होता आलं नाही आणि लोकांनी त्यांना तारेसुद्धा दाखवले तसं बघायला गेलं तर. पण आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं मी एक सामान्य शिवसैनिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतोय की आज दिवस असा आहे की आपण बाळासाहेबांची पुण्यतिथी आज सतरा तारीख आहे, तुम्ही या इथे आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने बाळासाहेबांकडे काय आशीर्वाद मागाल?
बाळासाहेबांनी मला आशीर्वाद दिलेलाच आहे. त्यांनी सांगितलं अन्याय होतो त्याचा विरोध कर, अन्याय सहन करत बसू नका. आणि अन्याय झालेला आहे. शिवसेनेच्या पाठीत खंजीर गुपासू घुसून जो काही आमच्यावरती शिवसैनिकांवरती आज तुम्ही माहिती आहे गेल्या दोन तीन वर्षामध्ये शिव शिवसैनिकांवरती खोट्या केसेस टा पोलिसांच्या मार्फत टाकलेल्या आहे किंवा आमचे जे काही कॉमन मॅन the हे करतात, बिझनेस धंदा करतात रस्त्यावरती किंवा उदरनिर्वाह करतात काही ठिकाणी, त्यांच्यावरती बी एम सीचा बी एम सीच्या मार्फत कारवाई, अशा असंख्य जे काही आमच्या विरोधात कारवाई चालू आहे. मी बाळासाहेबांकडे हेच मागणं करतो की बाळासाहेबांनी आज सर्वसामान्य लोकांना आणि जनतेला एक आशीर्वाद दिल्यानंतर तो सर्वसामान्यानंतर असामान्य होतो. परंतु मी बाळासाहेबांचा जो वाक्य आहे की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला रस्त्यावरती, आपण रस्त्यावरची लोकं आहोत, रस्त्यावर लोकांची कामं करा. प्रत्येक ठिकाणी तुम्ही आमदार झालात तर कोण कोण मोठे झाले नाहीत, तुम्ही जनसेवक आहात, लोकांची सेवा करत राहा अखंडपणे. आणि जो ब्रीदवाक्य बाळासाहेबांचा आहे तो ब्रीदवाक्य भविष्यात लोकांना वाटेल की बाळासाहेबांचा आमदार भविष्यातला कसा असेल तो.
नक्कीच. आणि उद्धव साहेबांनी हा विश्वास दाखवणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे की दादर विधानसभेवरती तुम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या हातानं भगवा लागणार आहे, शिवसेना भवनचा भगवा सांभाळायचा आहे, उद्धव ठाकरेंचं नाव सांभाळायचं आहे आणि तुम्ही आणि तुमचे शिवसैनिक फार पराकोटीचे प्रयत्न करतायत. परंतु हे सगळं सुरू असताना या विभागातील नागरिक जेव्हा भेटतात तेव्हा त्यांच्या मनातल्या भावना काय आहेत, त्यांचा तुमच्याशी संवाद कोणत्या पद्धतीने चालतो, म्हणजे ज्या घडलेल्या गोष्टी आहेत मागच्या काळामध्ये त्यांच्याबद्दल त्यांचं काय मत आहे?
नाही नाही मला तर बहुतेक लोक, बहुतेक जनता म्हणाली जिथे जिथे मी जातो त्यांना जी काही गद्दारी झाली ती गद्दारी त्यांना आवडलेली नाही आहे. ते म्हणतात की बाळासाहेबांनी आज आपलं पू संपूर्ण जीवन हा सर्वसामान्य मराठी आणि हिंदू माणसांसाठी अर्पण केला आहे आणि ज्या त्यागाने आणि ज्या घामाने ही शिवसेना उभी राहिली आहे त्याच्या पाठी असा जो केला आहे, म्हणजे आज आम्ही एक दिलानी मतदान केलं होतं शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे बघून, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याकडे बघून आम्ही मतदान केलं होतं. परंतु या मताची सुद्धा आज गद्दारी झाली, हे लोकांना आवडलेली नाही, जनतेला आवडलेलं नाही आहे.
सदा सरवणकर आणि अमित ठाकरे यांच्यात फाईट असती तर तुम्ही कोणाला निवडलं असतं?
मी बघा, मी एक शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. आम्ही मातोश्रीचा आदेश पाहतो, ज्या निष्ठावंतांना उद्धव साहेब सांगतील त्यांनाच आम्ही मतदान केलं असतं.
नक्कीच. हा मातोश्रीचा आदेश पाळणारा शिवसैनिक आहे, हा तुमच्या आमच्यातला शिवसैनिक आहे, हा लोकांमध्ये वावरणारा शिवसैनिक आहे, काम करण्यासाठी स्वतःला फिट ठेवून तुमच्या प्रत्येक कामाचं उत्तर देणारा असा शिवसैनिक आहे. आणि म्हणूनच या अशा शिवसैनिकासाठी आपण येत्या काळामध्ये मत देऊन आपल्या मनात असलेलं प्रभादेवी दादर माहीम विभागामधली जी काही कामं आहेत ती करून त्याला एका आदर्श अशा रूपामध्ये पाहण्याची इच्छा पूर्ण करायची आहे. महेशजी, आपल्याला या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपण आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद. धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा सकाळी सकाळी आमच्या या व्यायामाच्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर जी मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
खूप खूप आभार. धन्यवाद.
समाजसेवेचा घेतलास वसा तू, समाजसेवेचा घेतलास वसा तू, सर्वसामान्यांची करसी सेवा तू.